नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात एकूण एक्क्याऐंशी गट पडले. रती महारथी या मैदानात आले होते. त्याच्यानंतर मित्रांनो एकूण नऊ सेमी पडले. या सेमीतसुद्धा काटकेर लढती मित्रांनो आज बघायला भेटल्या. सर्व टॉपच्या नंदी आले होते. ज्या नंदींच्या हार झाली त्या नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच जे नंदी अ, विजयी झाले, जे फायनल पात्र झालेत मित्रांनो, अ, आज मित्रांनो जरा फायनलला अ, उशीर झाला, त्याच्यामुळे मित्रांनो काही तांत्रिक बिघाडामुळे उद्या फायनल सकाळी ठीक नऊ वाजता मित्रांनो ही फायनल होईल. फायनलला अ, चांगले चांगले मातब्बर तसेच नवीन चेहरे पात्र झाले आहेत. त्याच्यामुळे उद्या पित्रे लाईव्हवरतीच उद्या सकाळी फायनलचा नऊ वाजता फेरा होईल. तर नक्की बघा कशी वाटले व्हिडिओ. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो अ, अ, चांगले चांगले मातब्बर नंदी अ, हे झाले, अ, फायनलला पात्र झाले. आणि निकालामध्ये पण मित्रांनो अ, खूप फेरबदल झाला आहे. ड्रोनचा वगैरे सपोर्ट घेऊन निकालामध्ये खूप बदल झाला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.